नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे जनरल नॉलेजचे खूप महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत, जे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर जे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चला तर आपला पहिला प्रश्न आहे, भारतीय अणुविज्ञानाचे जनक असे कुणाला म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहेत A doctor A P J Abdul Kalam, B Jayant Narlikar, C doctor Homi Bhabha आणि डी विक्रम साराभाई. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर होमी भाभा. तुमचा पुढील प्रश्न आहे, सुवर्ण मंदिर कोणत्या शहरात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए चंदीगड, बी अमृतसर, सी जालंधर आणि डी लुधियाना. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमृतसर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणाला म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहेत A Dadasaheb Phalke, B Shriram Lagu, C doctor Kashinath Ghanekar आणि डी बालाजी पेंढारकर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दादासाहेब फाळके. तुमचा पुढील प्रश्न आहे, सियाचीन हिमनदी भारतातील कोणत्या राज्यात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए जम्मू आणि काश्मीर, बी उत्तर प्रदेश, सी हिमाचल प्रदेश आणि डी सिक्कीम. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जम्मू आणि काश्मीर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? तुमचे ऑप्शन आहेत ए तामिळनाडू, बी उत्तर प्रदेश, सी केरळ आणि डी कर्नाटक. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कर्नाटक. तुमचा पुढचा प्रश्न आहे, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? तुमचे ऑप्शन आहेत ए बत्तीस डिग्री सेल्सिअस, बी सदोतीस डिग्री सेल्सिअस, सी चौतीस डिग्री सेल्सिअस आणि डी एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सदोतीस डिग्री सेल्सिअस. तुमचा पुढील प्रश्न आहे, कोणत्या परजीवी जीवाणूमुळे हिवताप म्हणजे मलेरिया होतो? तुमचे ऑप्शन आहेत A Anopheles, B Plasmodium, C Rhizobium आणि डी यापैकी नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्लाझ्मोडियम. तुमचा पुढील प्रश्न आहे, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? तुमचे ऑप्शन आहेत ए हाड, बी डोळा, सी मज्जासंस्था आणि डी मान.
तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मज्जासंस्था. तुमचा पुढील प्रश्न आहे, कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए बदाम, बी शेंगदाणे, सी करडई आणि डी तीळ. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी करडईचे तेल. तुमचा पुढील प्रश्न आहे, कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी येतो? तर तुमचे ऑप्शन आहेत ए शिसे, बी लोह, सी प्लॅटिनम आणि डी पोलाद. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पोलाद. तुमचा पुढील प्रश्न आहे, पाण्याचा गोठणबिंदू किती असतो? तुमचे ऑप्शन आहेत ए नव्वद degree Celsius, B zero degree Celsius, C चार डिग्री सेल्सिअस आणि डी दहा डिग्री सेल्सिअस. तर तुमचं योग्य उत्तर आहे option B zero degree Celsius. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतीय चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजींचा फोटो नाही? तुमचे ऑप्शन आहेत ए एक रुपयाची नोट, बी दहा रुपयाची नोट, सी वीस रुपयाची नोट आणि डी पन्नास रुपयाची नोट. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एक रुपयाची नोट. तुमचा पुढील प्रश्न आहे, मौर्य समाजाची स्थापना कुणी केली होती? तुमचे ऑप्शन आहेत ए अशोक, बी चंद्रगुप्त, सी बिंदुसागर आणि डी यापैकी नाही. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चंद्रगुप्त. तुमचा पुढील प्रश्न आहे, हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधले गेले आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए यमुना नदी, बी गंगा नदी, सी महानदी आणि डी गोदावरी नदी. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महानदी. तुमचा पुढील प्रश्न आहे, आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए गलगंड, बी मधुमेह, सी कुष्ठरोग आणि डी पोलिओ. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गलगंड. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतीय चलनावरील नोटेवर किती भाषा लिहिलेल्या असतात? तुमचे ऑप्शन आहेत ए वीस, बी तेरा, सी पंधरा आणि डी सतरा.
तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सतरा भाषा लिहिलेल्या असतात. तुमचा पुढील प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद ट्रॉफी खेळाशी संबंधित आहे. तुमचे ऑप्शन आहेत A cricket, B football, C hockey आणि डी बॅडमिंटन. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हॉकी. तुमचा पुढील प्रश्न आहे, रसायनाचा राजा म्हणून कोणाला संबोधतात? तुमचे ऑप्शन आहेत A nitrogen oxide, B sulphuric acid, C hydrochloric acid आणि डी कमितो आम्ल. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सल्फ्युरिक ॲसिड. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? तुमचे ऑप्शन आहेत A Sarojini Naidu, B Sucheta Kripalani, C Kiran Bedi आणि डी इंदिरा गांधी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सुचेता कृपालानी. तुमचा पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए मुंबई, बी वर्धा, सी नाशिक आणि डी नागपूर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वर्धा.